जनतेसाठी लढाया रमेश आप्पा हाय खंबीर.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा सगळ्यांनी. आता आवाज करू नका, शांत राहा. आज या ठिकाणी आज या ठिकाणी अरे शांत राहा ना, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा, शांत राहा. आज या ठिकाणी तुमचे आमचे सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्या सांगता सभेसाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व उपस्थितांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो आणि त्याचबरोबर भूषणजी होळकर साहेब हे बी या ठिकाणी आले, त्यांचंही मी आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, फार मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आमचे बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी खरं मला स्वाभिमानाने सांगावंसं वाटतं, या ठिकाणी मला स्वाभिमानाने सांगावंसं वाटतं की दौंड तालुक्यातल्या जनता किती सतर्क आहे की कुठं कुणाला गाडी न देता, एक रुपयाचा खर्च न करता स्वतःच्या वाहनाने, स्वतःच्या गाडीमध्ये ही सगळे पब्लिक आणि सगळी जनता या ठिकाणी आलेले आहेत. मी खूप खूप मनापासून तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी ही निवडणूक महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेब यांच्या पक्षाचं तिकीट आणि उमेदवारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
मी साहेबांचा खूप खूप मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पाच वर्ष अपक्ष म्हणून आमदार आलो आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मी काम केलं त्या त्या ठिकाणी उंच अशी भरारी घेण्यात आलेली आहे. कुठेही तिथं कमी पडलो नाही. अतिशय चांगल्या संस्था, बँक असेल, आज बँक देशात आशिया खंडात टॉपला आहे. कारखाना दहा वर्ष चालवला, तो जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला कारखाना होता. आमदारकीची पाचच वर्षे मिळाली, पण खऱ्या अर्थाने विकास ज्याला म्हणतो तो विकास कागदोपत्री आहे साहेब. असा सांगेवांगे नाही, नुसत्या एक हात लाकूड नऊ हात आपल्या करायच्या असला विकास मी अजिबात केलेला नाही. कुरकुम मोरी असेल, खासदार सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र शासनाकडनं एकवीस कोटी रुपये मिळाले. दौंड शहराला अंडरग्राऊंड ड्रेनेज होतं साहेब, मी आमदार होईपर्यंत ते अंडरग्राऊंड ड्रेनेज पंचवीस कोटीचं केलं. प्रशासकीय इमारत सेंट्रल बिल्डिंग ज्याला म्हणतो ती सेंट्रल बिल्डिंग सुद्धा चार एकर जागा अतिशय भव्य आणि दिव्य अशी इमारत झाली आहे माझ्या काळात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा आर आर पाटील यांनी त्यावेळेस दोन गुंठे जागा आणि पंचवीस लाख रुपये दिले. भव्य आणि दिव्य असा त्या ठिकाणी पुतळा उभा राहिलेला आहे. अनेक नद्यांचे पूल केले, सबस्टेशन केली, त्याच्यानंतर अनेक ॲडिशनल डिप्या, सत्तावीसशे ॲडिशनल डिप्या, संजय निराधार योजना सातशे लोकांना मिळत होती महिलांना, ती नऊ हजार तीनशे महिलांना माझ्या काळात झाली.
येणार आहे, येणार. उरकल्यावर येतो.
याला काम म्हणायचं. आणि म्हणून साहेब आम्ही कारखान्यापासून या तालुका वंचित झालेला आहे. एक मालकीचा आणि हक्काचा कारखाना जो सभासदांच्या आणि जे कामगार गेली चाळीस चाळीस वर्षे त्यांनी काम केले, त्यातल्या एक्क्याण्णव महिला ब्याण्णव महिला ह्या विधवा झाल्यात. ते गेली पन्नास दिवस या कारखान्या उपोषण करतात, त्यांचे पंचावन्न कोटी थकले. ते पंचावन्न कोटी आठ नऊ वर्ष झाले पासून थकलेले आहेत. मी जनरल बॉडीच्या मीटिंगला पहिल्यांदाच गेलो आणि गेल्यानंतर त्यांना प्रश्न विचारला की हे कामगार आता उपोषणाला बसतेत, त्यांचे पैसे तुम्ही कधी देणार आहात तेवढं सांगा मला. तुम्हाला सोडून दिलं. राष्ट्रपती जानकर साहेबांच्याकडे गेले, जानकर साहेबांना तर फॉर्म मी निवडून आल्यानंतर दुसरा फॉर्म भरण्यासाठी स्वतः त्यांना बोलवलं, त्यांचा एबी फॉर्म जोडला आणि एबी फॉर्म जोडून काय करावं, ते बाहेर निघून गेले की भाजपचा एबी फॉर्म जोडला आणि तो काढून घेतला. ही काय पद्धत झाली काम करण्याची आमच्या सरकारची?
आणि म्हणून जानकर साहेबांचा मला दोनदा तीनदा फोन आला होता. आज त्यांचे ते विनायक रुपनवर म्हणून जिल्हाध्यक्ष आहेत, घनश्याम कोण हाके आहेत तेही आहेत, ते सगळीकडे फिरून सांगतायत काही करा पण ही तालुक्यातली घाण नष्ट झाली पाहिजे. अशा पद्धतीनं अतिशय तालुक्यामध्ये उद्रेक झालेला आहे साहेब. महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि म्हणून साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली आम्हाला माहिती आहे की अख्खा देश तुमचं मार्गदर्शन घेतो, राज्य तर घेणं घेतच घेत आहे, आम्हालाही माहिती आहे सगळ्या गोष्टी. परंतु या तालुक्यातले एक दोन तीन प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत साहेब, की जी दुष्काळी एक गावं आहेत, खोर असेल, डाळिंब असेल, तामानवाडी असेल, त्याच्यानंतर देऊळगाव गाडा असेल, पडवी असेल, कुशेगाव असेल, आणि इकडे हिंगणी बिर्डी आपलं हे हिंगणी गाडा वासुंद आणि रोटी ह्या गावांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जे जनाई शिरसाईचं पाणी आहे ते पाणी उपलब्ध करून द्यायचं आणि ते देणं एवढं अवघड बाब नाही आहे, ते आपल्याला नक्की करता येईल आणि त्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चितपणानं प्रयत्न करायला कुठं कमी पडणार नाहीये. कस किती चौकशा करू द्या माझ्या, कसल्याही चौकशा करू द्या, पण एक केसा इतकं माझ्याकडे काही सापडू शकत नाही, कारण कर नाही त्याला डर कशाला. मी माझ्या आयुष्यामध्ये अजिबात असा प्रकार कुठं केलेला नाहीये आणि म्हणून जो करतो ना त्याला कधी चुकलेलं नाही, तुम्हाला सांगतो, अजिबात चुकलेलं नाही. ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीत प्रत्येकाला जो कोणी करतो त्याला भोगावं लागतात. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जे काही त्यांनी केलंय ते त्यांना एक ना एक दिवस भोगावं लागेल. आणि म्हणून त्यांनी मला एका गोष्टीचा खरंच निषेध करायचा आहे साहेब, की कोल्हे साहेब आले इथं सभेला, सभा भव्य दिव्य झाली, त्यांनी काही कोणाचं नाव घेतलं नाही, कोणाच्या एक केसा इतकी टीका केली नाही साहेब, थोडी सुद्धा नाही. अतिशय एक सार्वजनिक आणि धोरणात्मक बोलले आणि त्यांच्या बाबतीत त्यांनी दुसऱ्या दिवशी काय अपशब्द वापरावेत हे थोडी तरी मना जनाची नाही मनाची वाटली पाहिजे. एवढ्या मोठ्या माणसाबद्दल, एवढा स्टार प्रचारक आणि त्याच्याबद्दल आपण काय बोलतोय काय नाही हे त्यांना तुम्हाला सांगतो, म्हणजे भानच राहिलेलं नाही, भान. आणि म्हणून असे या माणसाची आता लोकांनी जनतेने ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही हुकुमशाही, दडपशाही, ही जुलूमशाही ही कुठल्याही परिस्थितीत थांबवायची आहे. म्हणून साहेब स्वतःच्या खर्चानं एवढा मोठा समाज आणि एवढे मोठे मतदार आज या ठिकाणी स्वतःहून हजर झालेले आहेत. मी त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. आदरणीय पवार साहेबांचे पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि म्हणून या ठिकाणी माझी एकच विनंती, मला फक्त आपली सेवा करायची आहे. मला काही मिळवायचं नाही, मला हवेली बांधायची नाही, काय नाही. कारण हवेल्या हवेली पाहिली की माणसं फार त्यांचे डोळेच पांढरे होतील असा प्रकार चाललेला आहे. मला या असल्या भानगडीत काय पडायचं नाही. गेली पन्नास वर्ष राजकारण करतोय, पण काही नाही. तुम्हाला सांगतो, चांगलं राहायला, चांगलं खायला, चांगलं जगायला जेवढे पैसे लागतात तेवढे मला आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.